शाळा असलेलं गाव आहे. हे जर तुम्ही बघितलं, ती सगळी पिलर जर तुम्ही मागच्या 5 दिवसापासून पाहिली असतील तर आपल्या असं लक्षात आलं असेल की प्रत्येक पिलरवर भारतीय संविधानाचे एक एक मूल्य दिलेलं आहे. दिलेलं आहे का नाही? भारतीय संविधान म्हणजे काय, काल तुम्हाला संतोष मुळे सरांनी विचारलेलं आहे आणि आपण सांगितलंय की ज्यानुसार आपल्या देशाची शासन व्यवस्था चालते त्याला आपण भारतीय संविधान असं म्हणतो. तर आज आपण आत्ताच आपण मुंडे सरांचा अतिशय चांगलं असं मार्गदर्शन ऐकलेलं आहे. आपल्या या संवादासाठी, बौद्धिकासाठी या नगरीचे उपसरपंच सचिन सुडे सर उपस्थित आहेत. त्याच्यानंतर हा जो आपला राष्ट्रीय सेवा योजनेचा शिबिराचा कार्यकाल पूर्ण करण्यासाठी मागच्या 3 वर्षापासून, म्हणजे मागच्या वर्षी मी इथं आलो होतो, आदरणीय होकर्णे सर आहेत जे आपल्याशी दररोज, म्हणजे हे संस्कार शिबिर आहे 7 दिवसाचं. आम्ही महाविद्यालयात असताना अशी संस्कार शिबिर व्हायचे. उद्या तुम्ही तिथले जे आहात ते उद्या तुम्ही इथं असाल, कारण यासाठी या ठिकाणी अनेक गोष्टी शिस्तीने कराव्या लागतात. युवक आणि युवकांची कार्यक्षमता हा विषय आपण ऐकलेला आहे. आपल्यासोबत फिजिक्सचे अत्यंत संशोधक असणारे होनशेट्टे सर आहेत, वक्षेट्टे सर आहेत, जे कार्यक्रम अधिकारी आहेत, तुमचे मित्र बालाजी होकर्णे सर आहेत आणि समाजशास्त्राच्या डॉक्टर सुनंदा भद्रशेट्टे मॅडम आहेत आणि आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्यासोबत आपल्याला संवाद साधण्यासाठी मला जो विषय दिलेला आहे तो विषय आहे एक देश एक निवडणूक. आता आपण निवडणुका नुकत्याच पाहिलेल्या आहेत. या वर्षामध्ये 2024 हे वर्ष असं आहे की या वर्षामध्ये 2024च्या शेवटी विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याच्या 3-4 महिने अगोदर लोकसभेची निवडणूक झाली. पाहिलात का नाही तुम्ही? आणि ही जशी निवडणूक इथं झाली ती नुसती इथंच झाली असं नाही, हे जगाच्या संपूर्ण लोकशाही राष्ट्रातल्या राजकारणातलं निवडणुकांचं वर्ष आहे. अमेरिकेमध्येही निवडणुका झाल्या, अनेक राष्ट्रांमध्ये 24 मध्ये निवडणुका झाल्या आणि आपण आपली जी निवडणूक झाली लोकसभेमध्ये, महाराष्ट्रामध्ये निवडणूक किती 5 टप्प्यामध्ये झाली, 7 टप्प्यामध्ये झाली आणि विधानसभेची निवडणूक ही एकाच टप्प्यात झाली. झाली का नाही? तुम्ही पाहिलात का नाही? कारण तुम्ही आता सगळी मतदार आहात आणि म्हणून आपल्याला एक देश एक निवडणूक ही समजून घेत असताना हे लक्षात आलं पाहिजे की निवडणुका कशा होतात आणि निवडणुकांच्या निमित्ताने लागू असलेली आचारसंहिता ही विकासासाठी अडसर ठरते का? आणि म्हणून मग एक देश एक निवडणूक असं विधेयक लोकसभेमध्ये मांडलं गेलं आणि पूर्ण देशभरामध्ये आता एक देश एक निवडणूक अशी चर्चा सुरू झाली. आणि मग ही जी चर्चा आहे, आवाज येण्यास आलाय का? यायला? हा. तर ही जी चर्चा आहे, ती मोठ्या प्रमाणामध्ये मीडियावर देशामध्ये चालू आहे, कारण पंतप्रधान मोदींनी हे विधेयक मांडलेलं आहे. तर हे समजून घेत असताना आपल्या लक्षात आलं पाहिजे की यासाठी एक पाच प्रश्न आहेत. त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण एक देश एक निवडणूक ही बाब समजून घेतली पाहिजे. पहिला प्रश्न आहे, सतत देशामध्ये निवडणुका होत आहेत आणि म्हणून निवडणुकीचा खर्च कमी करण्यासाठी एक देश एक निवडणूक आवश्यक आहे का, हा प्रश्न आहे. तर तुम्ही त्याचं उत्तर तुम्ही सुद्धा देऊ शकता, कारण तुम्ही भारताचे नवयुवक आहात, नवीन मतदार आहात, तर आपल्याला तो हक्क आहे की निवडणुकीचा खर्च कमी झाला पाहिजे. निवडणुकीचा खर्च, एक देश एक निवडणूक जर आपण लागू केली म्हणजे विधानसभा आणि लोकसभा, म्हणजे मे मध्ये आपल्याकडे लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता कालच्या मागच्या महिन्यामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, झाल्या का नाही? तर ह्या डबल डबल सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, म्हणून ही खर्चिक बाब आहे असं आपल्याला वाटते का, हा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, निवडणुका सतत सतत होत आहेत, म्हणजे लोकसभेच्या निवडणुका संपल्या न संपल्या, विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि आता त्या संपल्या न संपल्या, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सरकारला घ्याव्या लागणार आहेत. कारण महाराष्ट्रामधल्या सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका 74व्या 73व्या घटनादृष्टीने जे आपण स्थानिक स्वराज्य संस्था हे केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बहुतांश महानगरांमधली महापौरांची मुदत संपलेली आहे, त्या ठिकाणी प्रशासक नियुक्त केलेला आहे. आपली उदगीरची महानगरपालिकेची मुदत सुद्धा संपलेली आहे, म्हणजे त्या निवडणुका आता लागलीच होणार आहेत आणि म्हणून हे सतत निवडणुका जर होत